लोकमान्य पाडा नंबर चार येथील संतोष पाटील नगर येथे चाळ क्रमांक चार जवळ डोंगराची माती खचून भूस्खलन झाल्याची घटना घडली आहे. सुदैवानं यात कोणत्याही प्रकारची हानी झाली नसली तरी देखील येथील चार घरांना धोका निर्माण झाला आहे. येथील चार घरं रिकामी करण्यात आली असल्याची माहिती ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिली आहे. या ठिकाणी धोकापट्टी लावण्यात आली असल्याचंही त्यांनी सांगितलं. रात्रीपासून ठाण्यात पावसानं जोर वाढवलाय, त्यामुळे ठिकठिकाणी पाणी साचल्याच्या घटना घडल्या आहेत. तर दुसरीकडे सोमवारी दुपारी सव्वा एक वाजण्याच्या सुमारास लोकमान्य नगर पाडा नंबर चार या भागात संतोष पाटील नगर इथे चाळ क्रमांक चार जवळ असलेल्या डोंगराची माती खचून भूस्खलन झालं. या घटनेची माहिती मिळताच लोकमान्य सावरकर नगर प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त, अतिक्रमण विभागाचे कर्मचारी आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाचं पथक घटनास्थळी दाखल झालं. येथील डोंगराच्या मातीचा उर्वरित भागही धोकादायक स्थितीत असल्याचं यावेळेला निदर्शनास आलंय. त्यामुळे येथील दोन झाडं देखील धोकादायक झाल्याचं आढळलं. एकूणच येथील चार घरांना त्यामुळे धोका निर्माण झाल्यानं सुरक्षिततेच्या कारणास्तव येथील चारही घरं रिकामी करण्यात आली आहेत. येथील रहिवासी त्यांच्या नातेवाईकांकडे वास्तव्यास गेले असल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिली. त्यानंतर या ठिकाणीही धोकापट्टी लावण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलं.